हे राम राम गुरुजी. हे गिंदान वनस्पती आपली. हे इथं आहे काही, हे इथं निघली, हे काही तिथं आहे. मस्त मोठाले पानात. मिरचीवरचा रोगच नाही चालला ना, पागल झालो राजू आम्ही मिरचीच्या रोगासाठी. आता जे झुडूप आपण पाहिलं तर ते झुडूप दाखवतो तुम्हाला. खाली पाणी सोडल्यावर ते एवढं चांगलं झालं नाही आहे, ते दाखवतो आता. हां, हे जे आपण पाहिलं ते झाडं आता फळं लागले यायले, फळं लागले, काळे फुलं येऊन राहिले. होऊन जाते आपल्या औषधीपुरती, आता टेन्शन नाही आपल्याला. ओके, धन्यवाद गुरुजी. तुम्ही पाठवलेले फोटो आहेत एक परी, पण त्यातलं काय झालं ते मंत्र जरा तो समजूनच नाही राहिला. त्याचं पहिलं पेज खराब निघालं आहे, दुसरं तरी समजलं, पण त्याच्यात बारीक चिरीक शब्द समजत नाही आहेत गुरुजी, त्यानं थोडा फरक पडते. फक्त तुम्ही चांगला क्लिअरिटीमध्ये फोटो पाठवता, मग पाहू आपण काय करायचं आहे त्याचं तर.